माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. माझ्या महाराष्ट्रात एक अशी संघटना आहे जी की छत्रपती संभाजी महाराजांचं नाव वापरून तेही एकेरी धर्मविरोधात काम करत असते. ज्या महाराजांनी आपलं सर्वस्व जीवन धर्मरक्षणासाठी, स्वराज्यासाठी अर्पित केलं, शेवटीच बलिदान दिलं, त्याच महाराजांचं नाव वापरून त्यावर पुरोगामी विचारधारेचा बुरखा ओढून ही ब्रिगेडी गँग Sharad पवारांसाठी काम करते. यांना Sharad पवारांचं केडर म्हटलं तरीसुद्धा काही चुकीचं ठरणार नाही, कारण Sharad Pawar आणि त्यांच्या पक्षाकडे विचारधारेवर आधारित कोणतंही केडर नाहीच आहे. केडर त्या पक्षाकडे असतं ज्या पक्षाची एक विचारधारा असते. Sharad पवारांसाठी विचारधारा म्हणजे फक्त सत्ता आहे. ती सत्ता मिळवण्यासाठी Sharad पवारांना जनसंघही चालतं, BJPही चालतो आणि शिवसेनासुद्धा. फक्त सत्ता मिळवणं हेच एकमात्र उद्दिष्ट Sharad पवारांचं आजपर्यंत राहिलेलं आहे आणि ते मिळवण्यासाठी Sharad Pawar नावाचे हे व्यक्ती कुठल्याही स्तरावर जाऊ शकतात हे इतिहास आपल्याला सांगतो. आणि ज्या कार्यकर्त्यांनी उघड्या डोळ्यांनी हे सर्व कटकारस्थानं पवारांची पाहिली असतील, त्यांच्या मनात स्वाभिमान जर उरलं असेल तर कोणताही असा कार्यकर्ता Sharad पवारांसोबत काम करूच शकत नाही आणि हेच आजपर्यंत झालेलं आहे. त्यामुळे तर Sharad पवारांकडे कार्यकर्ते टिकत नाही. पण आपल्याला जर अजेंडा आणि आपलं नरेटिव्ह जर ग्राउंडवर राबवायचं असेल, लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल, निवडणुका जिंकायच्या असतील तर कार्यकर्ते आवश्यक आहेत. आणि तेच कार्यकर्ते मिळवण्यासाठी Sharad पवारांनी आपल्या पक्षापासून स्वतंत्र अशा अनेक ब्रिगेडी संस्था स्थापन करून ठेवल्या, ज्यांचं काम एकच आहे की Sharad Pawar यांच्या पक्षाला कार्यकर्ते पुरवणं, त्यांचा अजेंडा लोकांपर्यंत नेऊन पोहोचवणं. आणि ही कामं झाल्यावर जर वेळ उरलाच तर प्रसार माध्यमांवर जाऊन Sharad Pawar या व्यक्तीचं महिमामंडन करणं हे त्यांचं दुसरं काम. हे करण्यासाठी लागणारं भांडवलसुद्धा Sharad पवारांकडूनच यांना मिळतं, हेही जग जाहीर आहे. कितीही हे दोघं म्हणत असले की आम्ही दोघं स्वतंत्र आहोत, एकमेकांशी आमचा काही संबंध नाही आहे, पण सर्वांना माहिती की ब्रिगेड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोघांचा काय संबंध आहे. आणि Sharad पवारांच्या मनात जेही पापकृत्य असतात, जे स्वतः त्यांना करता येत नाहीत, ते सर्व पापकृत्य ते या ब्रिगेडी लोकांकडून करवतात. आणि निसर्गाचा नियमच आहे की तुम्ही जेवढे पाप कराल त्याची फळं तुम्हाला याच जन्मात भोगायची आहेत. Sharad Pawar याचं एकदम ताजं उदाहरण. त्यामुळे तुम्ही जे पेरणार तेच उगवणार. आणि तसंच काहीसं 13 जुलैच्या दिवशी घडलं. ब्रिगेडी या संस्थेचे प्रदेशाध्यक्ष असलेले pravin gaikwad अक्कलकोटला एका कार्यक्रमासाठी आलेले होते आणि त्या कार्यक्रमाला आले असताना त्यांना गाडीतून खेचून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्या तोंडावर काळं तेल फासलं, तोंड काळं केलं आणि याचे व्हिडिओ सोशल मीडियावर इतके व्हायरल झाले की पुरोगामी लोकांच्या बुडाला इतकी आग लागली आहे की प्रसार माध्यमांवर जाऊन किंवा आपल्या सोशल मीडिया हँडलद्वारे या कृत्याचा निषेध करत हे लोक बसले. दोन्ही हातांनी बोंबा मारतायत हे पुरोगामी लोक.
आता ज्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हे कृत्य केलं त्यातले मुख्य म्हणजे deepakkate हे BJPचे सदस्य असून चंद्रशेखर बावनकुळे यांचं निकटवर्तीय असल्याची बातमी सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. आणि हे कृत्य करण्यामागचं कारण सुद्धा तुम्हा सर्वांना माहिती असेलच की अनेक वर्षांपासून या ब्रिगेडी संस्थाला लोक सांगतायत, निवेदनं केली गेलेली आहेत की तुम्ही तुमच्या संस्थेचं नाव जे तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं नाव एकेरी लावता त्यापुढे छत्रपती महाराज काहीतरी लावा, संभाजी महाराजांचा सन्मान करा. पण या ब्रिगेडी संस्थेला धर्माविषयी कधी काही वाटलं नाही तर महाराजांविषयी काय वाटणार? त्यांचा सन्मान हे लोक कधीच राखणार नाही. यांना फक्त Sharad Pawar आंचा अपमान झाला, त्यांना कोणी काही बोललं की लगेच हे लोक पुढे येऊन त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी हजर असतात. त्यांना फक्त पवारांचाच सन्मान याचीच काळजी लागलेली असते. आता या लोकांनी नाव नाही बदललं आणि त्याविषयी काहीच प्रत्युत्तर नाही दिलं, त्यामुळेच हे कृत्य घडलं. आता अशी कृत्य लोकशाहीमध्ये जेव्हा घडतात त्याचा निषेध करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य. पण 13 जुलै दिवशी हा जो जो कृत्य घडलाय त्या कृत्याचा निषेध मी किंवा कोणताही हिंदुत्ववादी कार्यकर्ता करणार नाही, कारण ब्रिगेडी लोकांची पापं इतकी आहेत की हे कृत्य त्यांच्याविषयी फार छोटं आहे. त्यातलं पहिलं कृत्य म्हणजे बाबासाहेब पुरंदरे हे वयोवृद्ध असताना त्यांचं उतरता वयात जे अपमान या लोकांनी केलंय, त्यानंतर त्यांनी खोटं काहीतरी इतिहास लिहिलं असा दावा करून या लोकांनी बोरीला म्हणजे भांडारकर इन्स्टिट्यूटला जे आग लावली त्यात बहुमूल्य कागदपत्र जाळली गेली. हे फक्त महाराष्ट्राचं किंवा मराठी इतिहासाचं नुकसान नव्हतं तर प्रगल्भ जगाचं नुकसान होतं. ते प्रथमदर्शनी कागदपत्र होती, ती ओरिजिनल कागदपत्र होती, ती कागदपत्र तुम्ही जाळली आहेत. इतिहासात फक्त बख्तियार खिलजीचा किस्सा आम्ही ऐकला होता, पण आज या ब्रिगेडी लोकांचं कृत्य सुद्धा पाहिलंय आणि याच पापांचं फलित म्हणून लोकांनी हे त्यांच्या तोंडाला काळं फासलंय. आता यांच्या तोंडाला काळं फासलंय म्हणजे Sharad Pawar आंच्या तोंडाला काळं फासलंय, कारण ही संस्था Sharad Pawar आंचीच तर एक जन्म दिलेली संस्था आहे. त्यामुळे Sharad Pawar आंना स्वतः जर उत्तर देता येत नसेल तर त्यांचे सहकारी आहेत, जितेंद्र आव्हाड असतील, रोहित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, हे सगळेच आता सोशल मीडियावर बोंबा मारताना आपल्या दिसत आहेत. आणि विधानसभेत सुद्धा, विधान भवनात हा विषय जाऊन पोहोचलाय की हे कृत्य जे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केलंय त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. जितेंद्र आव्हाड तर म्हणतायत की प्रवीण दादा गायकवाड यांनी जे इतकं मोठं कार्य केलंय, आजपर्यंत अनेक लोकांना जे मोठं केलंय, त्यांच्यासोबत झालेले हे कृत्य समस्त पुरोगामी समाजाला काळीत पोतणारं आहे. हे तर जितेंद्र आव्हाड होते. जेव्हा चंद्रकांत पाटील यांच्यावर शाई फेकण्यात आलेली होती तेव्हा त्यांचं ट्विट मी स्क्रीनवर लावतोय, ते वाचा. त्या ट्विटमध्ये जितेंद्र आव्हाडांनी लिहिलेलं होतं की हे तर आंदोलनाचा एक भाग असतो, सरकारला इतकं गांभीर्याने घ्यायची गरज नाहीये. आणि आज तेच जितेंद्र आव्हाड म्हणतायत की हा मराठ्यांचा अपमान झालाय आणि माध्यमसुद्धा pravin gaikwad या व्यक्तीला मराठा म्हणून मराठ्यांचा हा अपमान झाला अशा बातम्या छापताय. मराठ्यांसाठी Sharad Pawar आंनी आणि या ब्रिगेडी लोकांनी काय केलं याचं एक उदाहरण समोर येऊन द्यावं.
जर काही काम मराठ्यांसाठी खरंच Sharad Pawar आंनी आजपर्यंत केलं असतं तर मराठा आंदोलनाला सम्मिलित होताना Sharad Pawar त्या ठिकाणी गेल्यावर जे नारे त्यांच्या विरोधात लागले ते मी बोलून सुद्धा दाखवू शकत नाही, इतके खालच्या पातळीचे नारे होते. मराठा युवकांना सुद्धा माहिती आहे की Sharad Pawar या व्यक्तीने मराठा आरक्षणाचं सगळ्यात मोठं घात केलेलं आहे. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण जेव्हा मिळालं त्याच काळात मिळालं असतं, पण Sharad Pawar हे आरक्षणाविरोधात असल्यामुळे आणि ओबीसी आरक्षण सुद्धा त्यांनी खाल्ल्यामुळे मराठ्यांना आरक्षण कधी मिळूच शकलं नाही. ब्रिगेड ही संस्था आणि या सगळ्या ज्या ज्या पुरोगामी संस्था स्वतःला म्हणवतात हे काय मराठ्यांसाठी काम करते? आणि मी तर म्हणतोय की शाई फेकली याविषयी इतकं नाराज होण्यापेक्षा या लोकांनी Sharad Pawar आंकडून थोडं एक अनुभव घेतला पाहिजे, थोडी प्रेरणा घेतली पाहिजे. कारण Sharad Pawar हे एकमेव माझ्या बुद्धीनुसार, माझ्या आठवणीनुसार एकमेव असे मराठा, मराठी आणि महाराष्ट्रीयन नेते आहेत ज्यांच्या दिल्लीत कानाखाली वाजवण्यात आली होती. ते व्हिडिओज मी स्क्रीनवर लावतोय, ते तुम्हाला आठवणीत असतील. जे जे पुरोगामी लोक आज या कृत्याचा निषेध करतायत ते लोक स्वामी समर्थांचा अपमान जेव्हा ब्रिगेडी कार्यक्रमाच्या व्यासपीठावर झालं तेव्हा सगळे लपून बसलेले होते. स्वामी समर्थांचा अपमान केला, हिंदू धर्माचा अपमान केला, मग तेव्हाच तुम्ही पुरोगामी असता. हिंदू धर्माचा अपमान केल्याशिवाय तुम्हाला पुरोगामी गँगवाले आपल्या गटामध्ये सहभाग करून घेतच नाही. पुरोगामी गँगमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर सगळ्यात पहिली अट हीच असते की तुम्हाला हिंदू देवी देवतांचे अपमान करावे लागतील. आणि ब्रिगेडी गँग तर याच्यात सगळ्यात जास्त अग्रसर आहे महाराष्ट्रात. Sharad Pawar आंच्या इशाऱ्यावर अनेक कृत्य, अनेक पापकृत्य असे ब्रिगेडी लोकांनी केलेत. फक्त शाही टाकली किंवा काळं फासलं तोंडाला म्हणून काही जास्त मोठं झालेलं नाही. जितेंद्र आव्हाड जे चंद्रकांत पाटलांविषयी म्हणाले तेच मी आज म्हणतोय की तुमच्या संघटनेचं नाव बदलण्यासाठी जे आंदोलन सुरू आहे हिंदुत्ववादी लोकांचं, त्याच आंदोलनासंदर्भात हे एक छोटंसं कृत्य आहे म्हणून याला जोडून टाका. यात काही जास्त हल्ला करण्याची गरज नाही आहे आणि हे आंदोलनाचा भाग आहे. जसं तुम्ही चंद्रकांत पाटलांना म्हणाला तसंच हे सुद्धा आंदोलनाचा भाग आहे असं समजून जे घडलं ते विसरून जा. या कृत्यासाठी deepakkate आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं निषेध नाही तर प्रशंसा केली पाहिजे, इतकं चांगलं कृत्य त्यांनी केलेलं आहे. या घटनेच्या संदर्भात मला एका मित्राने व्हॉट्सअपवर एक फोटो पाठवला, त्यात 4 ओळी त्याने लिहून पाठवलेल्या होत्या. त्या 4 ओळी बोलूनच हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. त्या 4 ओळी ओरिजिनली कोणाच्या आहेत हे मला माहीत नाही आहे, मला व्हॉट्सअप फॉरवर्ड आला आहे त्यामुळे क्रेडिट मी देऊ शकत नाही आहे. फक्त मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. स्वामी निंदेचे करुणी पाप, औरंग्याला मानतो बाप, करी जो असले चाळे, स्वामी करी त्याचे तोंड काळे. हे 4 ओळी बसतात कोणाला हे काही आता वेगळं सांगायची गरज नाही. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.